इथे खूप दुर्गम भागामध्ये आहे. तुम्ही विचार करतील बाहेरून येताना की अ, इथे काय असेल किंवा नसेल. आम्ही तर अक्षरशः तीन दिवस प्रवास करून इथे आलेलो, पण ज्या ठिकाणी आम्ही गाडी ठेवली तिथून इथे येईस्तोवर आमच्या मनात भरपूर शंका होत्या की आम्ही यूट्यूबला बघून फसलो की काय, पण तसं काही नाही आहे. खूप मोठं फार्म आहे.
नमस्कार, माझं नाव भरत वायडा आहे. मी पालघर अ, जिल्ह्यातून डहाणू तालुक्यातून वानगाव या ठिकाणून आलो आहे. हा माझा मित्र आहे अमोल पराड म्हणून आणि हा विजय दांडेकर. आम्ही तिघंजण अ, कधीपासून म्हणजे दोन चार महिन्यापासून येतो येतो करून आज फायनली इकडे पोहोचलेलो आहोत ABUNGU फार्मला. आणि आम्हाला त्यांनी वेळात वेळ खूप वेळ दिला. असं आम्ही सतरा तारखेला निघालेलो डहाणूवरून आणि एवढा पाऊस आहे सतरा अठरा एकोणीस आणि आज आम्ही वीस तारखेला संध्याकाळी इकडे फायनली पोहोचलो. आणि आम्ही त्यांच्याकडून सशाची माहिती घेतली. त्यांनी आम्हाला सशातले वेगवेगळ्या जाती, त्याचं फीड काय काय दिलं पाहिजे, काय नाही दिलं पाहिजे, त्यांचे येणारे आजार, त्याबद्दल सगळं सविस्तर माहिती सांगितली. अ, आम्ही त्यांच्याकडून तीन जोड्या आणि एक मादी एक्स्ट्रा घेतलेली आहे. आणि दादांनी आम्हाला वेळात वेळ काढून, अ, ते घरी चाललेले पण अ, बराच वेळ थांबून आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डहाणूमध्ये लवकरात लवकर रॅबिट फार्म चालू करू आणि ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की शंभर टक्के सहकार्य करणार. तर दादांचे पण खूप खूप धन्यवाद. पुन्हा आम्ही भेट देऊ. तेरा तारखेला त्यांचं सेमिनार आहे इकडे, ज्यांना शक्य होईल त्यांनी इकडे यावं. इथे खूप दुर्गम भागामध्ये आहे. तुम्ही विचार करतील बाहेरून येताना की अ, इथे काय असेल किंवा नसेल. आम्ही तर अक्षरशः तीन दिवस प्रवास करून इथे आलेलो, पण ज्या ठिकाणी आम्ही गाडी ठेवली तिथून इथे येईस्तोवर आमच्या मनात भरपूर शंका होत्या की आम्ही यूट्यूबला बघून फसलो की काय, पण तसं काही नाही आहे. खूप मोठं फार्म आहे आणि ज्यांना वेळ भेटेल, ज्यांना आवड आहे त्यांनी नक्कीच यावं. धन्यवाद.